नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज 28 जून 2024. आज सकाळी उजनी धरणाची काय स्थिती आहे, उजनी धरणाची पाणी पातळी किती टक्क्यापर्यंत वधारलेली आहे आणि दौंडच्या विसर्गामध्ये काय बदल झाला आहे का, त्याचबरोबर उजनीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये किती पाऊस झाला आणि उजनीवरील असणाऱ्या जी एकूण धरणं आहेत त्या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचं प्रमाण कसं आहे, त्या धरणाची परिस्थिती कशी आहे, त्याचबरोबर गेल्या वर्षी याच दिवशी उजनी धरण किती टक्के होतं आणि <clears throat> इतर सर्व घडामोडी पाहण्यासाठी आपण सविस्तर माहिती घेऊया. आज सकाळी 6 वाजता उजनी धरणाची एकूण पाणी पातळी 478.100 मीटर, तर एकूण पाणीसाठा हा 1154.91 दशलक्ष घनमीटर अर्थात 40.78 TMC. आत्तापर्यंत 40.78 TMC पाणीसाठा झालेला आहे, परंतु गेल्या 28 दिवसामध्ये 27 दिवसामध्ये आपल्या उजनीमध्ये 8.64 TMC पाणी वाढलेलं आहे. तर उपयुक्त पाणीसाठा हा -674.90 दशलक्ष घनमीटर अर्थात 32.81 TMC, तर <clears throat> 22.81 TMC, तर टक्केवारी ही -42.70% एवढ्यापर्यंत उजनी धरण आलेलं आहे. गेल्या वर्षी याच दिवशी आपलं उजनी धरण -34.20% एवढं होतं, म्हणजे जवळपास 8.5% मायनसमध्ये आपलं आणि उजनी धरण गेल्या वर्षीच्या मानाने पाठीमागं आहे. तर टक्केवारीमध्ये बघितलं तर गेल्या 27 दिवसामध्ये 17.29% उजनी धरणात पाणी वाढलेलं आहे. यावर्षी जरा लवकर पाऊस चालू झाल्यामुळं आणि दौंडचाही विसर्ग गेल्या वर्षीच्या तुलनेत लवकर चालू झाल्यामुळं उजनी -60% गेलेलं धरण आता 42.70% आलेलं आहे. तर उजनीतला येणारा जो दौंडचा विसर्ग आहे त्यामध्ये सातत्यानं चढ उतार होताना दिसतोय, कारण वरच्या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये किंवा उजनीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस पूर्णपणे थांबलेला आहे, पावसाने पूर्णपणे विश्रांती घेतलेली आहे. त्यामुळे उजनी धरणात येणाऱ्या दौंडच्या विसर्गामध्ये सातत्यानं बदल होताना दिसतोय. कालपर्यंत 3105 क्युसेक्सचा असणारा विसर्ग आज सकाळी मात्र तो 1495 एवढा कमी झालेला आहे, म्हणजे जवळपास 1500 क्युसेक्सनं विसर्ग कमी झालेला आहे. त्यामुळे आता उजनी धरणात पाणीसाठा जो आतापर्यंत अर्धा टक्क्याने वाढत होता तो जरा कमी प्रमाणात वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यातच आता आषाढी वारीला 1.5 TMC पाणी सोडण्याचं नियोजन असल्यामुळं तोपर्यंत जर पाऊस चांगला झाला तर ठीकच, नाहीतर आणखी यातील 1.5 ते 2 TMC पाणी आणखी कमी होऊ शकतं. तर बाष्पीभवनाचा वेगही वाढलेला आहे. आता सध्याला 5.3 मिलीमीटर एवढा बाष्पीभवनाचा वेग सध्याला उजनीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये दिसतोय. त्यामुळे उजनीतलं येणारं पाणी थोडंफार प्रमाणात बाष्पीभवनाने कमी होताना दिसतंय. प्रत्यक्षात टक्केवारीमध्ये जरी फरक दिसत नसला तरीही येणारं पाणी कमीच आहे. त्यात आणि बाष्पीभवन वाढलेलं असल्यामुळं उजनी सध्याला काही दिवस जोपर्यंत पाऊस चालू होत नाही तोपर्यंत स्थिर होण्याची राहण्याची शक्यता आहे. तर अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर.